आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
मिरज शहरातील अतिक्रमणावर महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने जोरदारपणे कारवाई करत अनेक अनधिकृत खोक्यावर कारवाई करत हटवली आहेत. महापालिकेचे महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्या आदेशाने आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त दिलीप घोरपडे यांनी स्वतः रस्त्यावर उतरून अतिक्रमण विभागाने जेसीबीच्या सहाय्याने खोकी तोडली आहे. यामध्ये शहरातील S T stand road, civil hospital परिसर, जिजामाता बागेजवळील खोक्यावर महापालिकेकडून हातोडा मारण्यात आला. अलीकडच्या काळात मिरज शहरात अनेक ठिकाणी अनधिकृत खोक्याचे अतिक्रमण वाढत होते, तर अतिक्रमण विभाग सांगलीतील अतिक्रमणे काढण्यात व्यस्त होता. आता अतिक्रमण विभागाने सदरचा मोर्चा मिरज शहराकडे वळवला व जोरदार कारवाई करत जेसीबीच्या सहाय्याने अतिक्रमण हटवले. अतिक्रमण निर्मूलन पथकाच्या विभागाने ही कारवाई केली आहे.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका क्षेत्रामध्ये मान्य आयुक्त साहेब यांनी आदेश दिल्यानुसार अ, गेल्या महिन्यात फेब्रुवारी दोनपासून आम्ही सांगलीमध्ये प्रथमतः कोल्हापूर रोडला मोहीम चालू केली. यामध्ये अ, टप्प्याटप्प्यानं एक एक प्रत्येक दिवशी दहा पंधरा अशी कोकी तोड विनापरवाना कोकी तोडण्याची मोहीम घेतली. हाती घेऊन दहा पंधरा तोडत आत्तापर्यंत आठशे कुकी चेक करून त्यामध्ये जवळजवळ अ, सांगलीमध्ये एकशे सोळा कुकी आम्ही तोडलेले आहेत काल परवा दिवशी अखेर. त्यामध्ये अ, काल रेल्वे स्टेशनला चार कुकी तोडण्यात आली. आज सकाळी अ, आपल्या अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळ जिजामार्गाने सात कुकी तोडल्या तोडण्यात आली. त्याचप्रमाणे आत्ता सिव्हिल रोडला तीन तीन कोकी तोडण्यात आली आणि यापुढे आम्ही मोहीम अशी चालू ठेवणार आहे. आणि हे कोक्या आम्ही जे अधिकृत कोक्या आहेत त्यांना कोणालाही हात लावलेले नाही, त्यांच्या नंबरची कोकी त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. जे अनाधिकृत कोके आहेत त्यांना पूर्व सूचना देऊन पेपरला बातमी देऊन आयुक्तांनी आदेश देऊन याप्रमाणे आम्ही कारवाई करून तोडण्यात आलेले आहे. आणि यापुढे मोहीम मिरजेमध्ये चालू केली आहे. तरी ना मिरजेतल्या नागरिकांना मी आवाहन करतो की आपण स्वतःहून काढून घ्यावे, आम्हाला महापालिकेला विनाकारण कारवाई करायला भाग पाडू नये, मी असं आवाहन करतो.